चिंचणी अक्षय गार्डनचे प्रोप्रायटर माननीय संतोष जाधव यांचे चिरंजीव अक्षय जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. तासगाव चिंचणी येथील अक्षय गार्डनचे प्रोप्रायटर माननीय संतोष जाधव यांचे चिरंजीव अक्षय जाधव यांचे वाढदिवसाच्या निमित्ताने चिंचणी येथील विठ्ठलराव पागे विद्या मंदिर चिंचणी व प्राथमिक शाळा नंबर 1 येथे खाऊ वाटपाचा कार्यक्रम झाला. यावेळी विठ्ठलराव पागे विद्या मंदिर चिंचणी प्रभारी मुख्याध्यापक श्री DR Bhosale, वर्गशिक्षक श्री VM Jadhav, प्राथमिक मराठी मुलांची शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक श्री रकटे सर व मराठी शाळा नंबर 2चे मुख्याध्यापक माननीय उज्ज्वल माने व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ये रंग लाए मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें.